माळशिरस मधून तुतारीचा उमेदवार कोण असेल?
आम्ही उघड उघड सांगितलेलं आहे, उघड उघड सांगितलेलं आहे, uttamrao jankar हे आमचे उमेदवार आहेत.
अजितदादांमुळे महायुतीची कोंडी झाली असं वाटतंय का?
त्यांना विचारून घ्या माझ्यापेक्षा. त्यांचे नवीन सल्लागार भरपूर झालेले, त्यांच्या सल्ल्यातून बोलतायत असं मला वाटतं. एकंदरीत एक छोटा अभ्यासक म्हणून त्यांना.
आजचा सर्वे आलेला आहे, एकंदरीत महाविकास आघाडीला पूर्णतः बहुमत दाखवलं जात आहे. महायुतीने कुठेतरी एकशे पंधरा ते वीस जागा, कसं पाहता येईल?
महाविकास आघाडीचं बहुमत दिसतंय आपल्याला. अजून उमेदवार जाहीर व्हायचे, पक्षांच्या जागा सुटायच्या.
हॅलो,
जयंत पाटील साहेब जे सांगतायत फिगर त्यापेक्षा हा कमी दाखवते.
बाईट चालू आहे मॅडम, बाईट चालू आहे.
एकदा काय उमेदवार जाहीर झाले तर शंभर टक्के जसं जयंत पाटील साहेब सांगतायत त्याच पद्धतीनं या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार क्लिअर मेजॉरिटीमध्ये आले.
हां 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 पाठवून दिलेत ना मी व्हिज्युअल. चार व्हिज्युअल पाठवून दिले.
तिसऱ्या आघाडीचा कितपत फरक पडेल यावरती?
साहेब आता तुम्हाला
तिसरी आघाडी जी राजू शेट्टी असतील किंवा संभाजीराजे असतील त्यांच्या.
नाही, त्या बैठकीच्या नाही पाठवून.
आता त्या गोष्टींवर जर तर बोलण्याचा अर्थ नाही, अजून ती प्रक्रिया सुरू व्हायची आणि त्याच्यावर मी भाष्य करण्या इतपत
नाही, ते आत ते आतले नाही व्हिज्युअल कोणाला कोणाला ते अलाउड नाही.
साहेब तुम्हाला आता असं म्हणाले सगळ्यांना साहेब तुम्हाला आता सगळ्यांना असं म्हणाले की आपल्याला राज्य हातात आणायचंय.
माझे अधिकार नाही.
माळशिरस मधून तुतारीचा उमेदवार कोण असेल?
आम्ही उघड उघड सांगितलेलं आहे, उघड उघड सांगितलेलं आहे, uttamrao jankar हे आमचे उमेदवार आहेत. त्यात बदल काय आहे? लोकसभा इलेक्शनलाच जाहीर केलेला आहे आम्ही.
अजित पवार अजित पवारांनी काल एक खंत व्यक्त केली की बारामतीतील निवडणूक न न लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. कसं पाहता तुम्ही आता?
त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांचे नवीन सल्लागार भरपूर झालेले, त्यांच्या सल्ल्यातून बोलतायत असं मला वाटतं. एकंदरीत एक छोटा अभ्यासक म्हणून त्यांना.
अजितदादांमुळे महायुतीची कोंडी झाली असं वाटतंय का?
त्यांना विचारून घ्या माझ्यापेक्षा. दादांना विचारा त्यांची कोणती होती का काय होती. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.